राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
ज्यांना आपला इतिहास माहिती असतो ते नवा इतिहास घडवत असतात आणि खऱ्या अर्थानं इतिहासाचे दोन प्रकार पडतात, एक इलिट हिस्टॉग्राफी आणि एक सबल्टर्न हिस्टॉग्राफी. सबल्टर्न हिस्टॉग्राफी म्हणजे तळागाळातील लोकांचा, उपेक्षितांचा इतिहास होय. आणि खऱ्या अर्थानं आमच्या पठार भागाचा विचार केला, तिकडच्या बावीस गावांचा विचार केला आणि तिकडचा इतिहास जर मांडायचा ठरला तर तो तळागाळातील सामान्यांचा इतिहास ठरेल. आणि या इतिहासाचं एक पान खऱ्या अर्थानं कोण होऊ राहिलं आहे तर विकास क्रांती सेना. विकास क्रांती सेनेच्या नेतृत्वाखाली बोट्यापासून तर अकोल्यापर्यंत, तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चाचं आयोजन, पायी मोर्चाचं आयोजन खऱ्या अर्थानं केलं गेलेलं आहे. होय मित्रांनो, ज्यांना कायमच उपेक्षित गणलं जातं, जे विकासापासून कायमच वंचित राहत असतात, त्या वंचितांचाही इतिहास कुठंतरी एका पानावर लिहिला गेला पाहिजे आणि त्यांचं काम करणाऱ्या त्या क्रांतीसूर्यांना पाठिंबा देण्याचं काम सुद्धा एक माणूस म्हणून आपलं राहत असतं. या ठिकाणी भगवान दादा काळे, जालिंदर दादा भांगरे, संतोष फापाळे, सतीश फापाळे, दत्तात्रय महाले आणि आमचे हरिभाऊ महाले साहेब आणि तमाम पठारावरची जनता खऱ्या अर्थानं बोट्यापासून, आंबी दुमालापासून, बेलापूरपासून, बदगीपासून, ब्राह्मणवाड्यापासून अकोल्याच्या दिशेनं कूच करत आहे. ही एक त्यांच्या मनातली व्यथा, त्यांच्या मनातली कथा ही लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचविण्याचं काम त्यांना करायचं आहे आणि मागण्या रास्त आहेत. याच्याही अगोदर त्या मागण्यांचा पाठपुरावा या भागातील सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि या मागण्या लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचल्या जाव्यात, लोकप्रतिनिधींनी त्याला वाचा फोडावी आणि उपेक्षित गणल्या गेलेल्या या भागाचा विकास खऱ्या अर्थानं केला जावा, विकास तळागाळातील माणसापर्यंत जावा या उद्देशानं हे लोक झपाटलेले आहेत आणि ते खऱ्या अर्थानं न्याय मिळवण्यासाठी कूच करत आहेत. होय मित्रांनो, हे प्रश्न जे आहेत त्यांचे ते कायमस्वरूपी वेगवेगळ्या माध्यमातून मांडण्याचं काम केलं गेलेलं आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जर तो प्रश्न जो आहे तो म्हणजे बोटा ते राजूर हा जो राज्य मार्ग क्रमांक बावीस आहे, तेवीस आहे, हा राज्य मार्ग क्रमांक तेवीस याचं रुंदीकरण ही काळाची गरज आहे. आजही जर तुम्ही प्रवास राजूरपासून चालू केला बोट्यापर्यंत तर पेबईचा घाट असो किंवा ब्राह्मणवाड्याकडचा घाट असो, त्या ठिकाणी प्रवास असा जीव घेणा करावा लागतो आणि हा जीव घेणा प्रवास करत असताना लोकांना आपला जीव मुठी धरून चालावं लागतं. ही वास्तच मागणी आहे. लोकप्रतिनिधींना माझी विनंती राहील की आपण हा मार्ग राज्य सरकारच्या माध्यमातून सोडवण्यासाठी प्रयत्न करावा. यानंतर पुणे नाशिक हा जो हायस्पीड से रेल्वे मार्ग आहे ते बोटा या ठिकाणी रेल्वे स्टेशन व्हावं. खऱ्या अर्थानं आमच्या इकडच्या अगे मुळानई भागातल्या या लोकांना बोटा हे ठिकाण अतिशय महत्त्वाचं केंद्रबिंदू ठरेल. या भागातील लोक रेल्वेनं जर प्रवास करायचा असला तर त्या ठिकाणी जाऊ शकतात, त्यांना ते जवळचं वाटू शकतं. याही मागणीला या भूमीतला भूमिपुत्र, राजा हरिश्चंद्राच्या नगरीतला भूमिपुत्र या नात्यानं मी जाहीर पाठिंबा देत आहे. यानंतर चिल्हेवाडी धरणातून, अहो पाणी हे जीवन आहे आणि हे जीवन जर माणसाला भेटलं नाही तर जीवन कसं जगायचं, म्हणून चिल्हेवाडी धरणातलं जे पाणी आहे ते पाणी या भागाला भेटावं आणि या भागाला सुजलाम सुफलाम केलं जावं, ही रास्त मागणी अपेक्षा या लोकांनी केलेली आहे. याच्यानंतर घारगाव तालुक्याची निर्मिती खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर इकडं जसा राजूर तालुक्याची मागणी महत्त्वाची आहे आणि ती मागणी पूर्ण झाली पाहिजे, तशी इकडं घारगाव तालुक्याची सुद्धा मागणी पूर्ण झाली पाहिजे. एक केंद्रबिंदू घारगाव आहे आणि या घारगावच्या केंद्रबिंदूला खऱ्या अर्थानं तालुक्याचं एक प्लेस, तालुक्याचं ठिकाण म्हणून अधिकृतरित्या मान्यता दिली गेली पाहिजे अशी माझी अपेक्षा राहील. मी महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, या नगर जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार जलदूत, ज्यांनी खऱ्या अर्थानं या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा कायापालट केला, अशा सन्माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेबांना सुद्धा विनंती करील की या लोकांच्या मागण्या एका यथो चांगल्या यथोइच्छ चांगल्या व्यासपीठावर मांडून, शासन दरबारी मांडून या लोकांना न्याय दिला गेला पाहिजे. त्याचबरोबर या तालुक्याचे लोकप्रतिनिधी माननीय आमदार साहेब यांना सुद्धा माझी विनंती राहील की आपण या लोकांना ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केला गेला पाहिजे. मी स्वतः माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेबांशी या विषयावर खऱ्या अर्थानं चर्चा करणार आहे आणि हा प्रश्न किती महत्त्वाचा आहे याच्या अगोदरही साहेबांनी सकारात्मक भूमिका या बाबतीत दाखवलेली आहे आणि आज मी खऱ्या अर्थानं या युवक क्रांती सेनेच्या या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्यातील एक संघर्षाचा धागा होण्यासाठी मी सहभागी झालेलो आहे. मित्र, खऱ्या अर्थानं म्हणजे आपण म्हणतो युवका युवका जागा हो, संघर्षाचा धागा हो, आणि खरोखर आपला जो कोरडवाहू जो भाग आहे, जो आपला कायमच कोरडवाहू डोंगरी पठारी भाग म्हणून आपला हा कायम हिणला गेला, या भागाच्या समस्या यथा यथायोग्य व्यासपीठावर मांडल्या गेल्या पाहिजेत आणि त्या सुटल्या पाहिजेत. याच्यासाठी संघटनात्मक शक्ती, संघटन हम बनाएंगे, संघर्ष हम करेंगे या दृष्टिकोनातून आपण एकत्र येणं ही काळाची गरज आहे. माझा या आंदोलनाला जाहीर जाहीर पाठिंबा, सक्रिय पाठिंबा देण्यासाठी मी आपल्यामध्ये सहभागी झालेलो आहे. आपल्या प्रत्येक पावलावर पाऊल ठेवत मी तुमच्यासोबत संघर्षमय कथा आणि व्यथा मांडण्यासाठी राहील. जय हिंद, जय शिवाजी, जय भवानी, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.